मनोज जरा नंगेचा नागडा व्हिडिओ व्हायरल. आता ह्या बाईनं कम्युनिटी पोस्ट टाकलेली आहे आठ नऊ तासापूर्वी, म्हणजे कदाचित रात्री. मी आत्ता सकाळी पाहिली ती कम्युनिटी पोस्ट आणि त्याच्या टायटलमध्ये काही लिहिलंय माहिती आहे का, की व्हायरल व्हिडिओ. आता ह्या बाईला लाज नाही वाटत की पुरुषांना नागडा व्हिडिओ व्हायरल, कारण आमच्या समाजाला कुणालाच किंवा आम्हाला कुणालाही जरांगे पाटलांचा नागडा व्हिडिओ कधीच दिसला नाही. पण हिनं म्हणजे ह्याच्यात टाकलेला आहे थंबनेल, जरा नंगेचा नागडा व्हिडिओ व्हायरल. आता ही बाई किती नासकी आहे तुम्हाला सांगते. आत्ता समाजामध्ये काय चाललेलं आहे बघा. हिला फक्त जरांगे पाटलांचा खाऊन हिचं पोट भरायचं. ती कसं खाऊन पोट भरायचं? जरांगे पाटलांवर भुंकण्यासाठी हिला पैसे भेटले, प्लस जरांगे पाटलांचं नाव घेतल्याशिवाय हिचं युट्यूब चॅनल पळत नाही, युट्यूब चॅनल पळाल्याशिवाय डॉलर भेटत नाहीत. हिचा हा प्रॉब्लेम आहे, कारण हिच्या दुसऱ्या व्हिडिओला व्ह्यूजच येत नाहीत. त्याच्यामुळे हिला जरांगे पाटलांचं नाव घेणं म्हणजे घेणंच आहे. जरी तिनं लाईव्हला येऊन नाही बोलली तरी जुने व्हिडिओ का होईना पण टाकणार. खूप स्पष्ट लाईव्ह स्पष्ट मतला तर टोटल जरांगे पाटलांवरचे महाग गेलेले व्हिडिओ टाकती. आता स्पष्ट मत लाईव्ह ह्याचा अर्थ काय होतो, जे सध्या चालू असणाऱ्या खऱ्या गोष्टी एकदम लाईव्ह दाखवणे, चॅनलचा अर्थ हा आहे. पण ते चॅनलवर एकही लाईव्ह व्हिडिओ नाही, जुने व्हिडिओ फेकले जातात. कशासाठी? व्ह्यूजसाठी. कारण एखाद्या व्यक्तीला स्वतःचं एक चॅनल असताना दुसरं खोलायची गरजच लागत नाही. पण आपल्या लक्षात येते ते कशासाठी, ज्याचा ज्याचा घेतला मनी त्याची झाली धनी. बरं असो, आत्ता समाजामध्ये काय चालू आहे, चार पाच दिवस झाले तुम्ही बघताय की वातावरण किती म्हणजे काय चालू काय आहे, सध्याची लाईव्ह परिस्थिती काय आहे. तर वैष्णवी ताईनं आत्महत्या केली आणि तिचे वडील ढसढसा रडले. तिच्या अंगावर जेव्हा तिचे वडील दवाखान्यात बघितलं तेव्हा तिच्या वडिलांनी सांगितलं, मी माझ्या डोळेनं बघितलं, माझ्या लिकीच्या अंगावर जनावरा ढोरासारखे मारलेले वन होते हो, म्हणून तिचे वडील रडत होते. बरं का, तुमच्या पुढं सत्य मांडते मी, तुम्ही बारीक विचार करा. बरं, तो प्रकार तर आहेच, वैष्णवी ताईनं आत्महत्या केली तो प्रकार तर आहेच. ही स्वतःला समाजसेविका, स्वयंघोषित समाजसेविका म्हणते. आता समाजसेविका म्हणल्यानंतर मला सांगा, आणि अन्याय तिथं प्रतिकार, हिचं चॅनलचं नाव हा, अन्याय तिथं प्रतिकार. मग आता वैष्णवीताईवर अन्याय झाला नाही का? हिच्या लाईव्ह स्पष्ट मतला एखादा तरी व्हिडिओ येणं, लाईव्ह येणं गरजेचं होतं का नाही, की वैष्णवीताईवर अन्याय केलाय किंवा त्यांच्या सासरच्या लोकांना तिच्यावर अन्याय केलाय, पैशासाठी हुंड्यासाठी आज वैष्णवीताईचा बळी घेतला, ही संगीता वानखेडेचा व्हिडिओ येणं अपेक्षित होतं का नाही? कारण समाजसेविका आहे आणि चॅनलचं नावही तसंच आहे.
की अन्याय तिथं प्रतिकार. मग वैष्णवीताईवर अन्याय नाही झाला का? पण हिला महत्वाचं नाही वाटलं व्हिडिओ टाकावा. किंवा हिचं संगीता वानखेडे म्हणून जे अकाउंट अकाउंट आहे तर स्वतःला समाजसेविका म्हणती, जिथं चुकीचं असेल तिथं मी आवाज उचलते म्हणती. मग अन्य ही वैष्णवीताईनं आत्महत्या केली हे चुकीचं नाही का? पण हिला गरजेचंच नाही वाटलं की तिच्यावर का? कदाचित वैष्णवीताईचे जी सासरे आहेत ती राजकीय आहेत आणि त्यांचा वट आहे म्हणून हिची फाटली असेल. बरं असू देत. आता दुसरी गोष्ट महत्वाची सांगते. माधुरीताई, सखी मंचच्या अध्यक्ष माधुरीताई पाटील यांनी महिलांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या माधुरीताई आज आयसीयूमध्ये आहेत. आता त्या माधुरीताईवर अन्याय झाला म्हणून त्यांनी आत्महत्याचा प्रयत्न केला, त्या आयसीयूमध्ये आहेत. आता ही स्वतःला, आणि माधुरीताई कोण होत्या माहिती आहे का? कधी काळी माधुरीताईला ही माई म्हणायची, कधी काळी. अरे आपण दुश्मन जरी असला ना, दुश्मन जरी असला आणि त्या दुश्मनावर अन्याय होत असला तरी आपण दोन शब्द बोलतो, अरे बाबा नाही ती बरोबर नाही. हिला जरांगे पाटील समाजावर अन्याय करतात म्हणून बोलायचं कळतं, वेळोवेळी जरांगे पाटलांच्या नावावर भुंकायचं कळतं. पण आज माधुरीताईवर काही बायकांनी माधुरीताईला ट्रोल केलं, माधुरीताईला नको नको त्या घाणेरड्या शब्दात बोलल्या, माधुरीताईला परेशान केलं. एक मला वाटतंय दोन वर्षापासून तर हा प्रकार चालूच होता, पण पाच सहा महिने झालं माधुरीताई रडून रडून सांगत होत्या. अन्याय तिथं प्रतिकार, हं? ब्रीद वाक्य आहे माझं, अन्याय तिथं प्रतिकार. म्हणजे वैष्णवीवर अन्याय नाही झाला की हिनं प्रतिकार नाही देऊ शकली. विचार करा, म्हणजे हिनं किती सत्याच्या बाजूने आहे, ही फक्त मी एक सांगण्याचा प्रयत्न करते. तिनं त्याच्यावर एक काही बोलली नाही, त्याच्यावर लाईव्ह घेतला नाही वैष्णवीताईवर. आणि दुसरी गोष्ट, काल सकाळी माधुरीताईंनी आत्महत्याचा प्रयत्न केला त्यांना, आणि त्यांनी एक पोस्ट टाकली बरं का, कम्युनिटी पोस्ट टाकून आत्महत्याचा प्रयत्न केलाय, त्या आयसीयूमध्ये आहेत. ज्या माधुरीताईला ही माई म्हणत होती त्यांनी आज आत्महत्याचा प्रयत्न केलाय, त्यांच्यावर अन्याय झालाय, तो अन्यायाची दखल कुणी घेत नव्हतं म्हणून त्यांनी आत्महत्या स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला, तरी पण त्यांच्यावर दोन गोष्टी बोलावं असं हिला वाटलं नाही. हिनं काय सांगितलं माहितीये का कालच्या लाईव्हमध्ये, की आठ आठ दिवस मला लाईव्ह घेता येईना, मी थोडं धावपळीत आहे, मी थोडं गावाकडं आहे, कालच्या लाईव्हमध्ये. आणि फेसबुकला तर रोजच मारायलेली आहे की ही, रोजच असतात हिचे फेसबुकला व्हिडिओ. आणि बरं ठीक आहे, मग हिला त्या माधुरीताईवर अन्याय होत असताना बोलावं वाटलं नाही, ह्याचं कारण तुम्हाला सांगते. कारण माधुरीताईंनी ज्या सव्वीस लोकांची यादी आहे ना, ह्याच्या आधी पण माधुरीताईंनी नावं सांगितले होते, त्या यादीमध्ये ही जी बाई मी अन्याय तिथं प्रतिकार करते म्हणती ना, माझं ब्रीद वाक्य आहे, ह्या बाईचं देखील नाव आहे, हिनं देखील माधुरीताईवर अन्याय करत होती.
आणि नुसत्या माधुरीताईच नाही, ह्या बाईनं भरपूर बायकांवर अन्याय केलेले आहेत. पण हिनं स्वतःचं नाव किती बघा ना, ब्रीदवाक्य कसं सांगते की अन्याय तिथं प्रतिकार. बरं ठीक आहे, माधुरीताईचं आणि हिचं खटकलं, भांडण झाले, ही विषय सोडा बाजूला. आता त्यांचे पर्सनल असेल किंवा जे काही विषय आहेत त्याच्यावरून वाद झाले, आपण तो विषय बाजूला ठेवू. पण अन्याय तिथं प्रतिकार हे माझं ब्रीद वाक्य आहे म्हणणारी, जिनं दुसरं चॅनल खोललं, ज्या चॅनलचं नाव ठेवलं स्पष्ट मत लाईव्ह, म्हणजे खऱ्या गोष्टी लाईव्ह दाखवणे, स्पष्ट मत मांडणे. पण त्या चॅनलवर स्पष्ट काहीच नसतं, मागचे व्हिडिओ फेकले जातात. पण अन्याय तिथं प्रतिकार ही ब्रीद वाक्य असणारी बाई, स्पष्ट मत लाईव्ह म्हणून चॅनलचं नाव देणाऱ्या बाईला वैष्णवी ताईवर झालेले अन्याय दिसले नाहीत का? आज वैष्णवी ताईनं आत्महत्या केली, वैष्णवी ताई ह्या जगात नाही, तिला तिच्या न्यायासाठी लाईव्ह घ्यावं वाटलं नाही का? आणि हे आत्ताचाच प्रकार नाही. हिंदू हिंदू म्हणून हिंदूच्या नावाखाली ही बोंबलणारी बाई, हिंदू मुस्लिममध्ये वाद लावणारी एक नंबरची कपटी बाई, काही दिवसाखाली अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर पिशाब केला गेला, हं? पिशाब केला गेला, तिच्यावर खूप घाणेरड्या प्रकारचा प्रकार केला गेला एका मुस्लिम पोरानं. त्यावेळेला पण तिनं एकही लाईव्ह घेतलं नाही. हिनं हिंदू धर्म हिंदू धर्म म्हणती, मग हिंदू धर्मातल्या देवी देवतावर जेव्हा असे प्रकार घडतात त्यावेळेला हिनं अन्याय तिथं प्रतिकार हे ब्रीद वाक्याचं पालन करू शकत नाही का? म्हणजे हिनं फक्त जरांगे पाटलांवर भुंकायची सुपारी घेतली म्हणून ही वेळोवेळी वेळोवेळी जरांगे पाटलांवरच भुंकत असते. आणि तिला माहिती आहे जरांगे पाटलांचं नाव घेतलं की चॅनल पळतं. आता त्यावेळेस फक्त तिनं गाडीवरला जो मोर्चा काढला होता हिंदू बांधवांनी, तो शॉर्ट व्हिडिओ मोर्चाचा फक्त टाकला. त्याच्यावर हिनं बोलायचं महत्त्वाचं समजलं नाही की हिंदू देवी देवताचा असा हिंदू देवी देवताची अशी विटंबना केली तर आम्ही ते सहन करून घेणार नाही वगैरे. हिनं काहीही बोलली नाही किंवा लाईव्ह घेतलं नाही, तिला महत्त्वाचं वाटलं नाही. आत्ता बी एक तीन चार दिवस झाले वैष्णवीताईच्या आत्महत्याचा सगळीकडे जाहीर निषेध केला जातोय, तिला न्याय मिळावा म्हणून सगळीकडे प्रयत्न केला जातोय. ज्या जरांगे पाटलांवर हिनं कुत्र्यासारखा त्यांचा खात राहती, ते जरांगे पाटील सुद्धा वैष्णवीच्या कुटुंबाला काल भेटून आले, भेटून आले हा. आणि हिनं जरांगे पाटलांना चुकीचं ठरवती. जिथं जिथं अन्याय होतो तिथं तिथं प्रतिकार द्यायला जरांगे पाटील जातात, तिथं तिथं जरांगे पाटील ही हजर असतात. पण ही बाई फक्त भुंकायचं काम करती, जनतेची दिशाभूल करायचं काम करते, कारण ही स्वतःच चोरटी बाई आहे तर दुसऱ्याला काय न्याय देणार आहे? आता मला काय हे माहित नाही बरं का. स्वतः संजीवनी ताईनं पुरावे टाकलेले आहेत, एकाचं घड्याळ चोरून तिने एका महाराजाला दिलेलं आहे, म्हणजे त्या महाराजाला सुद्धा पापात पाडलेलं आहे.
दोन दिवस हा प्रकार चालू आहे, तिला काही बोलावं वाटलं नाही. मा मा माधुरीताईनं आत्महत्याचा प्रयत्न केलाय, त्याच्यावर तिला काही प्रतिकार करावा वाटला नाही किंवा त्या वैष्णवीताईच्या आत्महत्येवर तिला प्रतिकार करावा वाटलेला नाही. आणि एवढंच नाही तर तिनं संतोष अण्णा देशमुखाच्या बाबतीत पण आरोप्याला सपोर्ट दाखवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावर वाच्य करण्याचा प्रयत्न केला. तिनं वरडून वरडून जरांगे पाटला जरांगे पाटलांचा चित्रपट पडला, जरांगे पाटलांच्या मागटलं पब्लिक संपलं, ओरडून ओरडून सांगती. पण अगं बाई, तू आंदोलनाला बसल्यावर तुझ्या मागं किती पब्लिक आहे हे आम्हाला दिसलं. बरं ते जाऊ दे, आत्ता काय म्हणली, जरा नंगेचा जरा नंग्याचा नागडा व्हिडिओ व्हायरल. जरांगे पाटलांचा तर आम्ही नागडा व्हिडिओ काय व्हायरल झालेला बघितला नाही, पण तो मग तर छात्या पोट पाठीमागचं बूड दाखवायलेला असं टेपणं मुजू मुजू तो नागडा तुझा व्हिडिओ आम्ही बघितला. जरी कपडे काढले नसले ना तू, तरी पण कपडेच्या वरून शरीराचे माप दाखवले. ही तर जसं वरडायली ना, पाचशे लाईक पूर्ण करा, पाचशे लाईक कुठे गेले सगळे, या तुम्हाला एक दाखवते तुम्हाला एक दाखवते म्हणून ओरडत होती ना, तर तुला जनतेला दाखवायला लय आवडतं, तुला जनतेला दाखवून व्ह्यूज कमवायला आवडतं. जरांगे पाटलांचा आम्ही नागडा व्हिडिओ नाही बघितला, पण तुझा मग तर तुझी फिगर दाखवायला व्हिडिओ लय व्हायरल झालता बरं का. आणि तू त्याला वेगळं कारण सांगितलं की मला एक जणांना अरे विचारलं म्हणून काय तू तुझी छाती मोजून दाखवती. अगं स्त्री धन आहे ते बाईचं शरीर म्हणजे, आणि तू उघडं ना, तू असं तुझं शरीर केवढं, तुझं ही केवढं, तू मुजू मुजू दाखवलंस की. आणि तू त्यांच्यावर काय टीका करते, तुझी लायकी तरी आहे का ग? स्वतःला अन्याय तिथं प्रतिकार हे माझं ब्रीद वाक्य म्हणती, शोभतं का तुला? खोटं तरी किती बोलावं ग? हं? नाही तुझ्या पापाचा घडा भरलाय, फक्त माधुरीताई चांगल्या होऊन येऊ देत आहे. तुम्ही ज्या बायकांनी छळ केला ना आहे, त्यांच्या कर्माचा हिशोब आहे, कर्म सगळ्यासाठी असतं.